तर आज आपल्या देवघरामध्ये अर्धा तास झाले सूर्याची किरणे पडलेली आहेत. सूर्याच्या किरणांचा सर्व देवदेवतांवर अभिषेक झालेला आहे. आई साहेबांवर देखील झालेला आहे. व ही जी काठी आहे ही आम्ही गिरनारला गेलेलो तेव्हा एक शक्ती स्वरूप म्हणून आपण देवघरात ठेवलेली आहे. त्याचा अर्थ म्हणजे की ही साक्षात दत्तप्रभूंच्या हद्दीमधील वट वडाची झाडाची फांदी, त्यांच्या हद्दीमधील झाडाची जी फांदी आहे त्याच्यापासून त्यांचं अस्तित्व असलेली भागामध्ये काठी त्यांचा एक आशीर्वाद स्वरूप म्हणून ठेवलेली आहे. त्या काठीमुळेच आज खूप मोठा आधार मिळाला आहे. साक्षात दत्त महाराजांनीच आपल्याला आधार दिलाय त्या काठीच्या स्वरूपामध्ये. पुन्हा आज गणेश चतुर्थी आहे, तर गणपती बाप्पांनी आशीर्वादच्या रूपामध्ये फूल दिलेलं आहे. खूप सुंदर माऊली. आणि हे आमचे दत्तगुरु यांनी गिरनारच्या भूमीवरती पदस्पर्श केलेला आहे. आणि सर्वात सुंदर जिवंत मूर्ती म्हणजे आमची स्वामी माऊली, स्वामी माऊली. आणि हे गिरनारचे साक्षात दत्तप्रभू श्रीपाद श्री वल्लभ नरसिंह सरस्वती सर्व शक्तिपीठ. आणि हे दत्त महाराजांचे नित्य भ्रमण असं महाराजांचं आपण इथे अस्तित्व तयार झालेलं आहे त्यांच्या इच्छेनुसार. आपण करता करविता आपणच आहोत, पण महाराजांची इच्छा असेल तरच हे सगळ्या गोष्टी शक्य आहेत आणि तेच सुचवतात, तेच करून घेतात. आणि ही सुंदर अशी महाराजांचा फोटो आहे, तो शेखर साने दादांनी तयार केलेला आहे.
बघा बघा, महाराजांचा अभिषेक होतोय सूर्याच्या किरणांनी. खूप सुंदर, खूप सुंदर. आणि आपण असं जय गिरनारी लिहून साक्षात दत्तप्रभूंचे ठिकाण म्हणून महाराजांना दररोज आमंत्रण देत असतो व ओम द्राम दत्तात्रेयाय नमः असा मंत्र सिद्ध होऊन लिहिलेला आहे. साक्षात दत्तप्रभूंच्या गिरनारी ह्या क्षेत्री महाराजांचं अस्तित्व आहे. महाराजांना सदैव हीच विनंती आहे की महाराज, तुमचा कृपा आशीर्वाद आम्हावरी सदैव राहू द्या व आमच्या घरावरी सदैव वास्तव्य करू द्या. किती जरी दुःख अडचणी आल्या तरी ती पेलण्याची तुम्ही ताकद द्या. त्याचबरोबर तुम्ही सदैव पाठीशी राहा. खूप सुंदर, इत- शब्दात सांगू नाही शकत आहे, इतकं सुंदर वातावरण आहे असं वाटत आहे. आत्ता वाजलेले आहेत साडेचार. असं वाटतंय जणू महाराजच आपल्या घरात आलेले आहेत. म्हणून मी उदबत्ती ह्या वेळेला लावलेली आहे आणि सगळीकडे असा सुन सुगंध दरवळतोय. कोटी कोटी धन्यवाद माऊली.